कोणती जात आहे?
ही मुर्रा जात आहे.
मुर्रा.
हां.
आणि रेट काय याचा?
हिचा दोन लाख साठ हजार रुपये रेट आहे.
कोणत्या कोणत्या प्रजातीचे आहेत आपल्याकडे?
मुर्रा, जाफर, गावरानी, सोलापुरी सगळ्या प्रजातीचे आहेत.
सहा सहा देते, बारा लिटर दोन टायमात.
सहा सहा. रेट काय याचा?
हिचा पंच्याहत्तर सांगालो.
पंच्याहत्तर.
हां.
आणि हे बाजार किती वर्षापासून भरते नांदेडमध्ये?
हे आम्हाला जन्मल तेव्हापासून भरते.
हिची कोणती जात आहे म्हणजे?
हे मुराच होय, गोल आहे, कोचार मुरा.
हे पण मुरा. आणि या बाजाराचा टायमिंग काय आहे?
काय मग नऊ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका ब्लॉगमध्ये. नांदेडमधील सर्वात मोठं जे म्हशीचं बाजार भरते, आठवडी बाजार असते, दर रविवारी या कामठ्याला हे बाजार भरत असते. तर या बाजारामध्ये कसल्या कसल्या प्रकारच्या म्हशी आहेत, त्याच्या प्रजाती, त्याचे सध्याचे रेट काय चालू आहेत, म्हणजे दोन हजार चोवीसचे त्याचे रेट काय चालू आहेत, ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. त्या या व्हिडिओला एंडपर्यंत बघा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जेव्हाचं बेल आयकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. चला तर मित्रांनो, चालू करूया मग आजचा ब्लॉग. Let's go. नमस्कार दादा, कोण्या गावून आले?
नमस्कार. हे तरोडा.
बरं, हे जे म्हशीचा बाजार आहे ते अ, याची टायमिंग काय, केव्हा केव्हापासून भरते?
हां. सकाळी सात वाजतापासून भरते ते चार वाजेपर्यंत.
तुम्ही कोण्या गावचे?
आम्ही तरोडा.
तरोडा.
हां.
अ, ही म्हशी तुमचीच आहे का?
हो.
काय कोणती जात आहे?
ही मुर्रा जात आहे.
मुर्रा.
हां.
आणि रेट काय याचा?
हिचा दोन लाख साठ हजार रुपये रेट आहे.
दोन लाख साठ हजार.
हां.
आणि किती दूध किती देते?
ही दूध दे- देईल बघा आता टायमाला आठ लिटर दूध देईल.
एका टायमाचं?
एका टायमाच, दोन टायमाचं सोळा लिटर दूध देईल.
कोणती जात कोणती म्हणले?
मुर्रा मुर्रा.
मुर्रा.
हां.
किती वेळ आहे?
ही आता तिसऱ्या नाही.
तिसऱ्या.
हां, तिसऱ्या वीत आहे.
बरं, रेट काय म्हणले याचं?
दोन लाख साठ हजार रुपये.
फिक्स रेट का कमी जास्त? Fix rate.
हां.
कोणत्या कोणत्या प्रजातीचे आहेत आपल्याकडं?
मुर्रा, जाफर, गावरानी, सोलापुरी सगळ्या प्रजातीचे आहेत.
आणि शेड कुठे आहे?
खंडोबा चौका, तरोडा बुद्रुक, नांदेड.
बरं, जर समजा आता हे बाजार सोडून असं जर घ्यायचं असलं तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगा.
हम्म. नंब नंबर आठ अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न चौऱ्याहत्तर शेहेचाळीस. अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न चौऱ्याहत्तर शेहेचाळीस.
तर नमस्कार मित्रा.
नमस्कार नमस्कार.
काय कोण्या गावून आले?
राहटी.
राहटी.
हां.
आपली आहे का म्हैसी?
हो, आपलीच आहे.
काय कोणती प्रजाती कोणती आहे?
जा जाफर.
जाफर.
हां.
किती वेळ आहे?
आता तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही.
हां.
आणि किती देते दूध?
देत सहा सहा देते, बारा लिटर दोन टायमात.
सहा
हां.
सहा. रेट काय याचा?
हिचा पंच्याहत्तर सांगालो.
पंच्याहत्तर.
हां.
कमी जास्त होते समजा.
हो, कमी जास्त होते.
कोण्या गावचे आपण?
आपण आम्ही राहटीचे.
राहटीचे.
हां.
बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर?
त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याहत्तर त्रेसष्ट पन्नास.
किती वर्षापासून येत आहे या बाजारात?
दहा पंधरा वर्ष झाली.
दहा पंधरा वर्ष.
दहा पंधरा वर्ष.
याच बाजारात येत आहे का दुसऱ्या पण बाजारात?
नाही, दुसऱ्या जाता घोडेगाव, धुळे, आंध्रा, परभणी.
कुठं कुठं? आणि हे बाजार किती वर्षापासून भरते नांदेडमध्ये?
हे आम्हाला जन्मल तेव्हापासून भरते.
असं तरी किती अंदाजे वर्ष?
हां, माझ्या जन्माच्या आधी अंदाजे वर्ष पाच पन्नास वर्षापासून, माझ्या आजापासून.
तरी अंदाजे असं आहे, म्हणजे भरपूर जुना आहे.
हां, भरपूर जुना आहे.
म्हणजे नांदेडचा पहिला बाजार म्हणलं तरी चालेल, इतका जुना आहे तुमचा.
हां, पहिला हो.
तर मित्रांनो, या बाजारामध्ये समोर आले आणि या ठिकाणी पण पाहू शकता तुम्ही, हे जे म्हशी आहेत पाठीमागं, काय रेट काय या म्हशींचा?
हिचा एक पंचवीस.
एक पंचवीस. ही ही वाली का अलीकडली?
हा, अलीकडे.
आणि ती पलीकडली?
पलीकडीचा एकतीस.
एकतीस. काय कोणती जात आहे ती?
मुरा.
मुरा. किती वेळा नाही?
ते चौथ्या नाही.
चौथ्या नाही. काय किती लिटर देते दूध?
सोळा लिटर.
सोळा लिटर.
हो.
सोळा लिटर. किती म्हणल्या रेट काय?
एकतीस.
एकतीस. कमी जास्त होते.
कधी?
आणि हिचा काय रेट?
हिचा एक पंचवीस.
एक पंचवीस.
हो.
ही किती वेळ नाही?
हे चौथ्यानंच आहे.
हे चौथ्या.
हं.
हिची कोणती जात आहे म्हणजे?
हे मुराच होय, गोल आहे, कोचार मुरा.
हे पण मुरा. किती वेळ नाही?
चौथ्यानं.
चौथ्या नाही. काय नाव का आपलं?
रतन महाजन कदम, कोयडवाडी.
कोण्या गावाहून आल्या? कोयडवाडी. काय मोबाईल नंबर आपला, समजा कॉन्टॅक्ट करून घ्यायचं असेल तर?
हो ना, पंच्याण्णव एकोणऐंशी छप्पन एकतीस वीस.
हां. आता हे जे कामठ्याला बाजार भरते नांदेडमध्ये, याच बाजारात येता का दुसरीकडे पण जातात?
दुसरीकडे जाऊन आणताना आम्ही खामगाव, आग्रा, घोडेगाव.
अजून? आणि या बाजारात किती वर्षांनी येतात?
बघ, दहा वर्ष झालं.
दहा वर्ष. आणि या बाजाराचा टायमिंग काय?
काय मग नऊला चालू होते, चारला बंद होते.
आठवडी बाजार आहे समजा, दर रविवारी.
हा, आठवडी बाजार आहे. हो.
नमस्कार दादा, कोण्या गावाहून आल्या?
नमस्कार मग. अर्धापूर.
अर्धापूर. काय नाव आपलं?
सुनील दत्तरामजी गादेकर.
हे पाठीमागच्या जितक्या म्हशी आहेत तुमच्या आहेत का?
हो, आपल्याच.
कोणत्या कोणत्या प्रजाती आहेत?
मुराद पुऱ्या.
पूर्ण मुरा.
टोटल टोटल
आता जसं की ही दिसाली, हिचा काय रेट?
हिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. किती वेळा नाही?
ते दुसरं ना.
दुसऱ्या नाही. किती किती लिटर देते दूध?
इथे ती चार पाच.
चार.
हो.
म्हणजे सकाळी चार आणि संध्याकाळी चार इल्या ना.
इल्या ना सध्या ना.
बरं. आणि ही?
ती बी ती जातीचीच आहे.
बरं. काय किती वेळा नाही?
ती दुसरं नाही.
दुसऱ्या. काय रेट काय हिचा?
तिचे पासष्ट.
पासष्ट. आणि ही वाली?
ती गाभणच आहे पाच महिन्याची.
गाभण आहे का?
हो.
बरं. काय हिचा रेट काय?
तिचे सत्तर.
सत्तर.
सत्तरचं.
आणि हे जे रेट सांगायला तुम्ही ते पूर्ण का अजून कमी जास्त होते का?
नाही, कमी जास्त होऊ शकते ना.
चौदा करताना.
हा, हो, चौदा.
बरं बरं. आता हे बाजारामध्येच विकता का फोन नंबर वगैरे दिला तरी कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट दिला?
नाही, घरून बी का फोन नंबर बी.
बरं, एकदा मोबाईल नंबर सांगू टाका.
मोबाईल नंबर हो.
एक सांगा.
सत्त्याण्णव तीस शहाण्णव ऐंशी एकवीस.
तर मित्रांनो, या बाजारामध्ये आता समोर आल्या आणि या ठिकाणी पण पाहू शकता अ, वेगळ्या वेगळ्या प्रजातीच्या म्हशी ज्या आहेत ती आपल्याला इथं समोर बघायला मिळतात. अ, यांच्याकडून विचारू ती ही कोणती आहे म्हणजे?
जापर आहे, जापर.
जाफर आहे का?
हो.
किती वेळ आहे?
ही तिसरं आहे.
तिसऱ्या. काय किंमत काय याची?
किंमत एक साठ.
एकसष्ट.
एक साठ. आठ आठ लिटर दूध देते गॅरंटीची.
म्हणजे दोन टाइम देते, म्हणजे सोळा लिटर.
हो. सोळा लिटर च आठ आठ.
कोण्या गावून आल्या?
वसमत.
डेली येता दर रविवारी?
दर रविवारी.
कोण्या कोण्या बाजारला जाता?
हे नांदेड, परभणी, वसमत, धुळा.
काय टायमिंग आहे या बाजाराची?
बाजाराची टायमिंग आठ ते सहा.
आठ ते सहा.
आठ वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत चालते बाजार.
आता ही समोरची पण तुमचीच आहे का?
हो, ही आपली.
ही कोणती प्रजाती?
ही जाफर आहे. ही सात सात लिटर देते.
ही पण जाफर. ही सात. हिची काय किंमत?
हां, हिचे दीड लाख.
दीड लाख. किती वेळ नाही?
ही तिसरं आहे.
ही पण तिसरी.
हो.
ती समोरची?
ती मुरा.
कोणती?
मुरा मुरा.
मुरा.
ती पाच पाच देते.
ही पाच पाच म्हणजे दहा लिटर देते.
हो, दहा लिटर.
आणि किती वेळ नाही म्हणले?
ती आता तिसरं, ती बी तिसऱ्यानंच आहे.
काय किंमत काय त्याची?
किंमत त्याची एकतीस.
एक लाख तीस. आता ही जी किमती सांगायला तुम्ही ती फिक्स आहेत का कमी जास्त?
एक लाख. कमी जास्त होईल ना त्याच्यात.
म्हणजे जेव्हा घे घेण्यासाठी आलं समजा कमी जास्त.
जास्त होईल. हो, गिराईक आलं की त्याच्या मनावर कमी जास्त होऊन जाईल.
आणि हे ती समोर दिसाली चार नंबरची,
ती जाफर आहे.
ती पण जाफर.
हो.
ती किती वेळ आहे?
ती दुसऱ्याने सहा हजार.
किती किती ती?
ती चार चार आठ लिटर.
चार चार आठ. बरं, हे जे बाजार आहे आता या बाजारमध्ये चिकता का कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही?
नाही नाही, कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करू शकता ना, कधी बी मिळेल म्हैस आपल्याकडं.
कोण्या गावचे तुम्ही?
वसमत.
वसमतचे.
हो.
आपला एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याण्णव बावीस ब्याण्णव एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
नाव आपलं?
विलास शामराव पवार.
चला तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये इतकं. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. अजून वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या टॉपिकवरती जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग जय महाराष्ट्र.